नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
दत्त साखर कारखान्याच्या वतीनं शिवनाकवाडी मोफत आरोग्य तपासणी करून योग्य औषधोपचार शिबिर संपन्न. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना शिरोळ व दत्त उद्योग समूहाचे प्रमुख उद्यान पंडित गणपतरावदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना चॅरिटेबल ट्रस्ट संचलित आरोग्य केंद्राच्या वतीनं शिवनाकवाडी, तालुका शिरोळ येथे नुकत्याच झालेल्या विषबाधा, त्याचे दुष्परिणाम, अशक्तपणा यामुळे त्रस्त असलेल्या नागरिकांची ग्रामपंचायत शिवनाकवाडीच्या सहकार्यानं मोफत आरोग्य तपासणी करून योग्य औषधोपचार करण्यात आले. श्री दत्त साखर कारखाना व्यवस्थापन नेहमीच जनतेच्या सुखदुःखात सहभागी होऊन महापूर, दुष्काळ, कोरोनासारख्या संकटात मदतीचा हात पुढं करून सहकार्य करत असतं. शिरोळ तालुक्याच्या विकासाचे शिल्पकार व माजी आमदार स्वर्गीय डॉक्टर सारे पाटील साहेब यांच्या आशीर्वादानं उद्यान पंडित गणपतराव पाटील दादांच्या मार्गदर्शनाखाली व श्री दत्त आरोग्य केंद्राचे प्रमुख मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कुमार पाटील यांच्या नेतृत्वाखाली इन्चार्ज सिस्टर भाग्यश्री भोसले, फार्मासिस्ट माधुरी कांबळे व ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर प्रकाश कोळी यांच्या वैद्यकीय पथकानं नागरिकांचं रक्तदाब, नाडी परीक्षण, ऑक्सिजनचं प्रमाण, गरजेनुसार रक्तातील साखर पातळी तपासून योग्य औषधोपचार केले. 94हून अधिक नागरिकांनी याचा लाभ घेतला व समाधान व्यक्त केलं. ग्रामपंचायत शिवनाकवाडीच्या सरपंच सौ सरिता खोत, उपसरपंच सौ दीपाली दिलवडे, ग्रामविकास अधिकारी विजय कोळी, ग्रामपंचायत सदस्य वत्सला हांडे, लक्ष्मी आर्गे, सदस्य सुरेश चेंडगे, क्लार्क राजेंद्र खोत व कर्मचारी, युवा कार्यकर्ते यांनी आरोग्य शिबिरासाठी परिश्रम घेतले व ग्रामपंचायतीच्या वतीनं श्री दत्त आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय पथकातील सदस्यांचा शाल फेटा देऊन सत्कार करण्यात आला.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.